श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. गुढीपाडव्यापासून चालू झाली आहे ती चैत्र नवरात्री. तर चैत्र नवरात्रीमध्ये काही आपल्याला उपाय करायचे आहेत, त्यासाठी मी तुम्हाला 24 उपाय सांगणार आहेत आणि ते 100% फलदायी आणि खात्रीलायकच आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. तसेच तुम्ही तुमच्या मित्रपरिवारालाही शेअर करा. तर जाणून घेऊया आपण चैत्र नवरात्रीचे काही 24 उपाय. पहिला आहे, घरातील संकटांपासून मुक्ती मिळवण्यासाठी चैत्र नवरात्रीत दुर्गा मातेला मोगऱ्याच्या फुलाचा गजरा आणि भोलेनाथाला विड्यांच्या पानावर 5 लवंगा, 5 काळी मिरी आणि छोटासा गुळाचा खडा अर्पण करणे, त्याने त्वरित तुम्हाला फायदा होतो. दुसरा आहे, नवरात्रीच्या दिवशी देवीला किंवा देवीच्या नावे एखाद्या सुवासिनीला खणा नारळाची ओटी भरा. देवीची मनोभावे पूजा करून आपल्या कामात यश मिळू दे अशी प्रार्थना करा, त्यामुळे तुमची सर्व कामे मार्गी लागतील. तिसरा उपाय आहे, कर्जापासून मुक्ती मिळण्यासाठी नवरात्रीमध्ये यथाशक्ती दान करा. अन्न, धान्य किंवा तयार भोजनाचे दान करून देवीची कृपादृष्टी मिळवू शकता. यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. चौथा आहे, जर तुम्हाला व तुमच्या नोकरीची खूप दिवसांपासून काळजी वाटत असेल आणि खूप मेहनत करूनही तुम्हाला अपेक्षित काम मिळत नसेल तर नवरात्रीच्या काळात रोज 7 वेळा लवंगाची जोडीने नजर उतरवून दुर्गेच्या चरणी अर्पण करा. असे केल्याने तुमच्या नोकरीशी संबंधित सर्व समस्या दूर होतील आणि तुम्हाला तुमच्या आवडीची नोकरीही मिळेल. पाचवा उपाय आहे, असे मानले जाते की कोणत्याही शुभ मुहूर्तावर काळ्या रंगाचा वापर करू नये. नवरात्रीच्या पूजेतही काळ्या रंगाचा वापर करू नका. काळा रंग घरात नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो. काळ्या रंगाने मन सतत विचलित होत असते. त्यामुळे नवरात्री दिवशी म्हणजे जे 9 दिवस आहेत त्या दिवशी काळा रंग वर्ज्य करावा. सहावा आहे, गंगेचे पाणी शिंपडणे. म्हणजेच मान्यतेनुसार देवी दुर्गा नवरात्रीत 9 दिवस पृथ्वीवर राहते. त्यामुळे नवरात्रीच्या काळात घराच्या स्वच्छतेसाठी विशेष काळजी घ्या आणि घरभर गंगेचे पाणी शिंपडा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि आर्थिक समृद्धीही येते. सातवा आहे, नवरात्रीत जोगवा मागण्यासाठी पद्धत आहे. 5 घरांमध्ये जोगवा मागून त्यात मिळालेले धान्य शिजवून त्या अन्नाचा नैवेद्य दाखवा. जोगवा मागितल्यामुळे मनातला अहंकार गळून पडेल आणि देवीशी मनाने शरणागती पत्कराल.
आठवा आहे, जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या घरात सर्व सुखसुविधा आहे परंतु वैवाहिक जीवनात अडचणीत आहेत, तर हा उपाय केल्यास तुमच्यातील दुरावा संपेल. नवरात्रीच्या अष्टमीच्या दिवशी एका लाल कपड्यात 3 लवंगा बांधून दुर्गा मातेच्या मंदिरात दान करा. तुमच्या आयुष्यात प्रेमच वाढेल. याचसोबत महागौरीला गुलाबाच्या पाकळ्यांसह लवंग अर्पण करा. त्यानंतर ही पाने तुमच्या खोलीत ठेवा आणि चहामध्ये लवंग टाका आणि पतीलाही चहा द्या. दुर्गा माता तुमच्या वैवाहिक जीवनातील अडचणी पूर्णपणे दूर करेल. नववा आहे, नवरात्रीच्या काळात माता दुर्गा भक्तांना विशेष आशीर्वाद देते. त्यामुळे या नवव्या दिवशी तुम्ही कोणतेही शुभ कार्य करू शकता. याद्वारे तुम्हाला तुमच्या कामात लवकरात लवकर यश मिळेल. नवरात्रीमध्ये दुर्गा मातेची पूजा करण्यापूर्वी गणेशाची पूजा करण्याचे लक्षात ठेवा. गणेश पूजन शुभ परिणाम देतात आणि कोणत्याही कार्याची सुरुवात आपण गणेश पूजानेच केली जाते. दहावा आहे, माता भगवतीच्या पूजेसाठी नवरात्रीचे दिवस खूप खास असतात. या दिवसात माता अंबेच्या 9 रूपांच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात पूजा अर्चनेसोबतच दानधर्मांनाही महत्त्व असल्याने सांगितले जाते. या 9 दिवसात काही खास गोष्टींचे दान केल्यास व्यक्ती श्रीमंत होऊ शकते. त्यामुळे घरात सुख समृद्धी येते आणि देवी लक्ष्मीचा घरात वास कायमच राहतो. त्यामुळे सर्वांनी दान हे नक्की करावे. 11वा आहे, ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीच्या काळात अविवाहित मुलींना अन्नदान आणि वस्तुदान केल्याने माता दुर्गा प्रसन्न होतात. त्याचबरोबर या दिवसांमध्ये पुस्तकांच्या दानालाही विशेष महत्त्व असते. असे म्हणतात की यामुळे जीवनात कधीही दुःखाचा सामना करावाच लागत नाही. 11वा आहे, तुळशीला हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. त्यामुळे नवरात्रीमध्ये घरामध्ये तुळशीची झाडे लावा. यामुळे जीवनात सकारात्मक ऊर्जा येईल आणि सर्व इच्छा पूर्ण होतील. लक्ष्मी मातेचा विशेष आशीर्वाद राहावा म्हणून तुळशीच्या रोपाजवळ एक नाणे ठेवा. 12वा आहे, केळी दान करणे देखील खूप शुभ मानले जाते. नवरात्रीमध्ये केळी दान केल्याने घरात आशीर्वाद आणि सुख समृद्धी वाढते असे म्हटले जाते. धनवृद्धीही होते आणि नवरात्रीच्या दिवशी गरजू लोकांना दान केल्याने शुभ फळही मिळते. 13वा आहे, ज्योतिषशास्त्रानुसार माता दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी नवरात्रीचा दिवस खूप खास मानला जातो. अनेक वेळा नियमानुसार विधिवत पूजा करूनही माता भगवतीचा आशीर्वाद मिळतो. नवरात्रीच्या विशेष दिवसांमध्ये तुम्हाला व तुमच्या दुःखापासून मुक्ती मिळवायची असेल तर नवरात्रीला 9 दिवसात माता जगज्जननीला हिरव्या कपड्यात छोटी वेलची दान करा. हा उपाय केल्याने व्यक्तीवर येणारी सर्व संकटे दूर होतात आणि नवीन नोकरीच्या संधी उपलब्ध होतात.
14वा आहे, नवरात्रीच्या काळात स्वस्तिक, हत्ती, कलश, दीपक, गरुड, कमळ, श्रीयंत्र इत्यादी सोने किंवा चांदीच्या शुभ वस्तू खरेदी करा. ते देवीच्या चरणी अर्पण करा आणि नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी ते उचलून गुलाबी किंवा लाल रंगाच्या रेशमी कपड्यात गुंडाळा आणि तिजोरीत ठेवा. यातून तुम्हाला आर्थिक फायदाच होईल. 15वा आहे, घरातील संकटांपासून मुक्ती मिळवण्यासाठी नवरात्रीत दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढेल. 16वा आहे, कोणत्याही कामात यश मिळवण्यासाठी नवरात्रीच्या दिवसात नवचंडीचा यज्ञ करावा. ते शक्य नसेल, ज्या धार्मिक स्थळी हे यज्ञ केले जातात तिथे आर्थिक सहकार्य करावे, म्हणजे नवचंडीचे पुण्य लाभेल. 17वा आहे, दुर्गा मातेच्या आवडत्या वस्तूंमध्ये लवंग सर्वात प्रमुख आहे. नवरात्रीत लवंगाशिवाय दुर्गेची पूजाच पूर्ण होत नाही. असे मानले जाते की नवरात्रीमध्ये लवंगाचे काही उपाय केल्यास दुर्गा माता आपल्यावर, भक्तांवर खूप लवकर प्रसन्न होते. तुमच्या संपत्ती आणि समृद्धीही वाढते आणि कुटुंबात सुख शांती वाढते. 18वा आहे, नवरात्रीमध्ये लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये रोज एक गुलाबासोबत एक लवंग दुर्गा मातेला अर्पण करा. नवरात्रीत धनप्राप्तीसाठी लवंगाची ही युक्त खूप प्रभावी मानली जाते. ही उपाय केल्याने तुमच्या घरात कृपा राहील आणि तुमच्या सर्व सकारात्मक विचार येतील. नवरात्रीचा सण हा दुर्गा मातेचा प्रसन्न करण्यासाठी तसेच आपल्या शक्ती जागृत करण्याचा सण आहे. नवरात्रीच्या काळात बजरंग बलीला प्रसन्न करण्यासाठी लवंगाची युक्ती देखील केली जाऊ शकते. नवरात्रीमध्ये मंगळवारी किंवा शनिवारी हनुमानासोबत मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्या दिव्यात एक लवंग घाला. त्यानंतर हनुमान चालिसाचे पठण करावे व त्यानंतर हनुमानाचे दर्शन घेताना हात जोडून नमस्कार करा आणि मनातल्या मनात तुमची इच्छा बोला. लवकरच इच्छा पूर्ण होईल आणि हनुमान तुमच्यावरही प्रसन्न होतील. 20वा आहे, जर तुमच्या घरातही नकारात्मकतेने वातावरण असेल आणि सर्व लोकांमध्ये चांगला समन्वय नसेल तर हा उपाय करून पाहावा. नवरात्रीमध्ये लवंगाचा हा उपाय तुमची अडचण दूर करू शकतो. नवरात्रीचे 9 दिवस दररोज सकाळी घरामध्ये लवंग आणि कापूर यांचा धूर करावा. असे केल्याने तुमच्या घरातील नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. 21वा आहे, राहू केतूचा अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी नवरात्र हा सर्वोत्तम काळ मानला जातो. नवरात्रीत दररोज लवंग दान करा. याशिवाय नवरात्रीत शिवलिंगावर रोज एक लवंग अर्पण करा. असे केल्याने तुमच्या कुंडलीतून राहू आणि केतूचा अशुभ प्रभाव दूर होतो आणि तुमच्या घरात सुख समृद्धी नांदते. 22वा आहे, जर तुमच्या घरात नेहमी पैशांची कमतरता असेल तर नवरात्रीमध्ये लवंगाचा उपाय करणे खूप शुभ मानले जाते. एका लहान पिवळ्या रंगाच्या कपड्यात 2 लवंगा बांधा आणि घराच्या कोणत्याही कोपऱ्यात लटकवा किंवा तुमच्या घरातील संपत्तीच्या ठिकाणी ठेवा. असे केल्याने हळूहळू तुमचे उत्पन्नही वाढू लागेल आणि आर्थिक चणचण ही दूर होऊ लागेल. 23वा आहे, मनोकामना पूर्ण करण्यासाठी देवीच्या देवळात जाऊन गजरा किंवा वेणी अर्पण करा, कुंकुमार्चन करा आणि प्रसादाचे कुंकू देवघरात आणून ठेवा. हे केल्याने देवी तुमच्यावर प्रसन्न होईल. आणि सर्वात शेवटचा आणि 24वा उपाय आहे, जर तुम्ही संकटात असाल तर मंगळवार आणि शनिवारी विड्याच्या पानांचा विडा ठेवा. हा उपाय केल्यास तुमचे सर्व त्रास दूर होतील. तर या प्रकारे मी तुम्हाला आज चैत्र नवरात्रीमध्ये करायचे काय उपाय आहेत ते 24 उपाय तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये सांगितले आहेत. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा व चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तम.